नमस्कार माझ्या सर्व मैत्रिणींना. तर आता माझं चालू आहे जिप्सोची जी लागवड केली आहे आणि ज्या खराब हुंड्या आहेत त्या तुनल्या आम्ही, म्हणजे ज्या छोट्या आहे, जे रोपं झालेच नाही आहे तर ते तुनले आणि आता त्याला पाणी मारायचं काम चालू आहे. कारण टायमिंगवर जर पाणी दिलं नाही तर त्या सुकून जात्या आणि रोप खूप महाग असल्यामुळे त्याची खूप काळजी घ्यायला लागते. अतिशय तुम्ही बघू शकता आता खूप गरम होऊ राहिलं, 11 वाजलेले, पण उन्हाचा इतका तडाखा आहे का बस. पण मग काम तर केल्याशिवाय पर्याय नाही आहे, त्यामुळे आता मी पटापटा हुंड्यांना पाणी मारून घेते. त्याच्यानंतर लगेच आम्हाला त्याला दुसरं एक औषध टाकायचं आहे, तर तुम्हाला दाखवते मी आणि कसं पाणी मारते ते बघा आता. तर आता पाणी मारून झालं आहे आणि मी आता घरी आलेली आहे. आता घरी भांडे पडलेले होते सकाळचे थोडेसे, मग ते पटपट घासून घेते. आणि आमच्या इथं काही किचन वगैरे बेसिंग नाही आहे, त्यामुळे मला सगळे बाहेरच भांडे धुणं करायला लागतं ओट्यावर अंगणामध्ये. तर मी पटपट भांडे घासून घेते. त्याच्यानंतर मला थोडंसं काही फराळ खायचं आहे आणि लगेच गोगलगायांचं औषध टाकायला जायचं आहे वावरामध्ये, कारण ऊन पण खूप होऊ राहिलं. पटपट आवरून लगेच जायचं आहे मला. तर काय जितकं काम केलं तितकं कमीच आहे आणि बाहेर भांडे घासायला लागतं रोजच मला. आणि प्रत्येक गोष्टीमध्ये सगळं सारखं नाही भेटत प्रत्येकाला. मला आहे घराचंच आमचं राहिलं तर होईल, आमचं घर पण होईल थोड्या दिवसांनी. घराचीच कमी भासते फक्त, बाकी काही नाही. काम करायला काही वाटत नाही आहे. सगळे कामं उन्हातच करायला लागतात, धुणं भांडे. माझ्या सासूबाई भांडे झाले होते, सासूबाईंनी एक डब्बा दिला, म्हणे तेवढा घासून काढ पिठाचा. आता तो पण घासून काढते पटकन, जेणेकरून लवकर आवरून पटकन वावरात जायचं. आता काहींना बंगले तर जोडीदार चांगले नाही, तर मग आता इथं जोडीदार चांगला आहे तर थोडंसं सहन करायलाच लागतं. आणि माझे मिस्टर खरंच चांगले, त्यामुळं मी सगळं सहन करते. ऊन ताण मला काहीच वाटत नाही का ऊन पडलं आहे आणि खूप त्रास आहे, पाणी बाहेरून व्हायला लागतं, सगळ्याच गोष्टीची इथं आमच्या इथं कमी. पण चला असो, काही गोष्टीला सामोरे जायला लागतं, तसं मी पण जाऊ राहिले आणि पुढं जायचा प्रयत्न करत राहायचा. माणसात थोडी जिद्द पाहिजे लढण्याची. तर भांडे स्वच्छ धुवून वगैरे ठेवते आणि मी आता थोडंसं फराळ करायला जाते. काय भूक लागली तुला बबल्या? भुका लागली बाईला, जेव जेव करायची, जेव जेव करायची, भक्तीला भुका लागली. तर आता मी करत आहे फराळ, या सर्वांनी फराळ करायला. आणि मी आज फक्त सफरचंद खाणार आहे, कारण की आज मी फराळ काहीच नाही केलेलं. मग म्हटलं चला एक सफरचंद कापू, भक्तीला पण आवडतं. आणि मस्त गार आंब्याच्या सावलीखाली आलेले, छान वाटू राहिलं. भक्ती या म्हणा फराळ करा सर्वांनी, कारण परत थोड्या वेळाने वावरात जायचं. त्या आता खाऊन पिऊन घेते, भांडे वगैरे झाले आणि औषध टाकायला जायचे वावरात. पण त्याच्या आधी म्हटलं चला थोडंसं फराळ खाऊन घेऊ. तर या सर्वजण फराळ खायला.
भेटू परत. इथं मस्त गाई हिरवा हिरवा पाला खाऊ राहिल्या आणि भक्ती त्यांच्याकडे बघू राहिली. तिला गाई वासरं खूप आवडत्या. आता जायचं आहे मला वावरामध्ये, तर आता भक्तीला घरी सोडवते आणि लगेच तर गोगलगायचं औषध टाकायला जाते आणि पटकन काम आवरून घेते. हे आहे गोगलगायचं औषध, येतं आम्हाला टाकायचं आहे हुंड्यांना.
दाखवा लागत होती, आवाज जातो.
या कुटायच्या आता, मग त्या टाकायचं औषध. तर गोगलगायचं औषध आता आम्ही कुटून बारीक करून आणलेलं आहे आणि ते हे झाडांना टाकायचं आहे. जे नवीन झाडं तुंडले त्याच्यामध्ये हे बुडाला टाकायचं आहे. भुगा टाकला तर पटपट होतं आणि ते मोठे जर असले असे खडे तर त्याला खूप वेळ लागतो. त्यामुळे आम्ही ते बारीक करून घेतले आणि हातात पिशवी घातली आहे वास येऊ नये म्हणून, कारण ते विषारी असतं. तर प्रत्येक झाडाच्या बुडाला टाकायचं. आम्ही पूर्ण प्लॉटला पण हे औषध टाकलेलं आहे आणि आता हे राहिलेल्या ठिकाणी पण टाकतोय. आणि हे औषध टाकण्याचं कारण असं का हे झाडं छोटे, तर आपण जेव्हा रात्र होती तेव्हा वावर एकदम म्हणजे आपण शांत होतं सगळीकडे आणि गोगलगाय लगेच या झाडं खायला येतात. त्यामुळं ह्या गोगलगाय आम्ही इथं पकडल्या पण झाडाच्या बुडापाशी भरपूर गोगलगाय आम्ही आता वेचून टाकलेले आहे. आणि गोगलगायने खाल्लं झाड का ते झाड होत नाही, डेव्हलप होत नाही. त्यामुळं आम्हाला ते औषध टाकणं आज गरजेचं आहे. हुंड्या तुंडल्या, त्याला पाणी मारलं आणि आता लगेच घरी आवरून इथं औषध टाकण्यासाठी आम्ही वावरात आलेलो आहे. तर बघू शकते अशा प्रकारे पटापट औषध टाकायला लागतं आणि खूप गरम होते पॉली हाऊसमध्ये, पण तरी माझी भक्ती आली इथं खेळायला. थांब बाई, आले. आता सगळे वावरातलं काम आवरलं आहे आणि दुपारचे आता 3 वाजले, खूप गरम होऊ राहिलं. त्यामुळं आता मी व्हिडिओ इथंच संपवते. भेटूया नंतरच्या पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.